रामकृष्ण हरी. मंगळाला दामेला गेलतो.
दामाजीला गेलतो.
दामाजीला गेलतो.
तिथं बघा किती गर्दी होती.
तिथं बघा किती गर्दी होती.
लाईनी बघा किती लांबपर्यंत होत्या.
लाईनी किती लांब होत्या.
खूप गर्दी होती.
खूप गर्दी होती.
मग काय तर.
मग काय तर.
मोठी एकादस असल्यामुळे आणि दामाजीचं दर्शन पण जवळून झालं, खूप छान वाटलं. मस्तपैकी दर्शन केलं आम्ही. बघा, दामाजीचं दर्शन झालेलं आहे आमचं. गर्दी असूनही खूप छान दर्शन. इथे माझी मावशी मला भेटली दामाजी मंदिरात.
इथे पण दर्शन घेतले, पण इथे पण खूप गर्दी होती. गर्दीतून आम्ही असे दर्शन घेतले. खूप छान वाटलं दर्शन घेतल्यावरती. दर्शन वगैरे झाले सगळे. आम्ही नंतर मग फोटो शूट केले. दुसरे फोटो काही टाकले नाहीत मी. नंतर आम्ही शिंदे मामा शॉपिंग सेंटरमध्ये मस्तानी खाण्यासाठी गेलो.